असं झालंय ना, कधी एकदाचा पावसाळा सुरू होतोय. पावसाळा सुरू झाला ना की टेन्शन नाही राहायचं. किती गरम होतंय, त्यात लाईट पण सारखी जाते. का का घालत असेल लाईट? आणि काही इतक्या सुंदर सुंदर मुलींना त्रास देतात.
वहिनी? ओ वहिनी, काय करताय तुम्ही? वहिनी, अगं इतकं का तुझं ॲटिट्यूड आहे ग? तुला बोलतोय मी, बोलत नाही माझ्यासोबत तू.
अरे मी कॅमेरा चेक करते, मी कशी दिसते, माझी साडी कशी दिसते.
हा?
ॲक्च्युली माझ्या बहिणीने मला गिफ्ट केली साडी.
तुझ्या बहिणीला काय काम नाही, स्वतःला घ्यायचं सोडून तुलाच घेत बसती.
घेते ना माझी बहीण, तुला काय त्रास होतोय?
तसं वहिनी, तुझी बहीण कितवीत आहे?
का तुला कसं मग मी माझ्या बहिणीबद्दल?
तुझ्या बहिणीला सांग मला पण काहीतरी घे, तुलाच कशाला घेते? बरं ते सोड वहिनी.
गरम होतोय मला.
एवढं गरम होतंय मग कशाला एवढं आपलं साधं काहीतरी घालायचं ना. हा.
आता काल गाऊन घातलं होतं तर मला म्हटलं गाऊन कशाला घातलंय, मम्मीला फोन करू का? आज साडी नेसली तर आता म्हणतोय की साडी कशाला नेसली. म्हणजे तुमचं कसं आहे माहिती आहे का, दात पण आपले आणि ओठ पण आपले.
ते सगळं आमचंच असतं. पण बघ, मी काय म्हणलो, साधं काहीतरी घालायचं. साधं म्हणजे तुझी साधी साडी घाल ना, माझ्या मम्मीची साडी का घातली?
ओ हॅलो, ही साडी तुझ्या मम्मीची असं वाटतं का?
हा मग कोणाची आहे?
माझ्या बहिणीने मला 4000ची साडी घेतली, 4000ची.
4000ची?
हो.
अरे तर आमच्या गावामध्ये 500-500ला असल्या साड्या भेटतात आणि तू 4000ची सांगते.
झालं, जा मी रील्स करते.
तुला येऊन जाऊन तीच काम आहे, रील्स करत बसती, बाकी तर काही येत नाही. भांडे पडल्या धुवायचे ते तर काही धुतले नाही. हा, भूक लागली मला, जेवण बनवलंय का?
हां हां, आणि तुला पण एवढेच डायलॉग येतात, भांडी पडली भांडी घास, भूक लागली जेवण बनवलं का, एवढंच असतं तुझ्याकडं पण.
भूक लागली हा माझा मेन डायलॉग आहे, तो माझा जन्मसिद्ध अधिकार आहे, कळलं का?
तसं पण आहे ना बघ, आता मी महिनाभर आईकडे होते तर तुम्ही तुमच्या हाताने बनवून खाल्लं पिल्लं ना, तसं आताही तसंच समजा की मी घरात नाही आहे असं समजा, आणि तुम्ही तुमच्या हाताने खा, बनवा आणि खा प्या, सिम्पल आहे ना.
ओ हॅलो, आम्ही काय आमच्या हाताने हा, आम्ही काय आमच्या हाताने बनवून खाल्लं नाही.
हातापिता, हां बरोबर, हातापिता. मग
आमची आई खंबीर होती, कळलं का?
तुझ्या आईला काहीच येत नाही मला माहिती आहे. बरं जाऊ दे, मी काय म्हणते, हां काही नाही, मी काय बोलते, तिथं बघ ना, तिथं वाघ दिसतोय का?
काय बोलली? वहिनी तुला हरिण दाखवू का?
बरं जाऊ दे, वाघ आणि हरिण काहीच नको, आपल्या इथं काहीच नाही दिसणार. हां काय म्हणत होते मी, तू गुलमोहरसारखं हो ना, बघ ना समोर गुलमोहर दिसतोय मला. तू ना गुलमोहरसारखा हो. आणि गुलमोहर कसा असतो?
बहरलेला.
वहिनी, एक बोलू का, वाईट नाही वाटणार तर?
तसं तुला.
एक बोलू का, वाईट नाही वाटणार तर? तू आज सेम मोरासारखी दिसती या साडीत. निळी निळी साडी घातली, फक्त तुला मागं ते पंख बसवायला पाहिजे नव्हते. हा.
म्हणजे मी सुंदर दिसते असंच तुझं म्हणणं आहे, कारण की मोर सर्वात सुंदर असतो.
हे मोर, मोर आपला बघ, आपला राष्ट्रीय प्राणी आहे, पण मोर मला नाही आवडत बाबा. मोर काय सुंदर दिसतो का?
सर्वात सुंदर आहे म्हणून तर राष्ट्रीय प्राणी, कळलं का?
हो, सॉरी सॉरी.
मग आणि मी मोरासारखी दिसते म्हणजे मी तितकी सुंदर दिसते असंच तुझं म्हणणं आहे.
खरं आहे तुझं. हम्म.
Thank you so much. आज पहिल्यांदा तू माझी तारीफ केली, बरं वाटलं. अंगठी कशी आहे?
हम्म?
ही ही अंगठी, अंगठी.
अंगठी.
Vote for me, vote for me, vote for me.
अगं, ही मी 50 रुपयाला बघितलेली आत्ता येताना रस्त्याने.
कानाखाली जाळून धूर सोबतच काढेल.
वहिनी, नीट बोल.
ही अंगठी ना बघ, यात खरे खरे खडे आहेत बघ. इथे इथे 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 20 21 25 25 खडे आहेत.
हा, बस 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 बस.
याच्यात खडे आहेत, स्टोन आहे, स्टोन.
हा.
स्टोन, खडे नाही, त्याला इंग्लिशमध्ये स्टोन बोलतात. आणि ही माझ्या आईनी, आता तिला बरं वाटतंय ना, त्याच्यामुळे तिने मला गिफ्ट केली.
अरे, नाकातलं कसलं सुंदर दिसतंय वहिनी.
हे पण माझ्या आईनेच घेतलं.
माझ्या मम्मीने दिलं म्हणून सुंदर दिसतंय.
हे तुझ्या मम्मीला नेऊन पुरव कुठेतरी. मम्मी द्यायला लागली दागिने. माझ्या मम्मीने दिलंय आता, मी गेलते ना इकडे त्यावेळेस, कळलं का?
आणि हे काय वहिनी, हाताला का भाजून घेतलं एवढं?
हो, कुठे नाही, आज मी हेअर कलर केलाय ना, मग तो असं केस वॉश करताना असं असं लागलंय. बरं जा, मला व्हिडिओ करायचे ओव्हर डिस्टर्ब होते.
हा का? वहिनी, कशाला व्हिडिओ करत बसते? काम तर तुला काही येत नाही हा, आणि व्हिडिओ करते.
व्हिडिओ करायचे म्हणून मी फॅन बंद केला आणि मी व्हिडिओमध्ये असं बोलले की लाईट गेली, कळलं का? म्हणजे मला किती खोटं बोलावं लागतं आणि त्यात तू येतो आणि त्यात तू टाइमपास करतो.
अगं वहिनी, किमान त्या व्हिडिओ मध्ये तरी खरं बोल ना.
जा.
हो, आम्हाला तर खोटं बोलते, लोकांना तरी खरं बोलत जा.
हा, तसं तर काही गोष्टी मी खरंच बोलते, पण आज मी खोटं बोलले, पहिल्यांदा खोटं बोलले मी. तसं तर आतापर्यंत मी कधीच लाईफमध्ये खोटं नाही बोललेले, कारण की मी नेहमी शिकवत असते लोकांना, सल्ला देत असते की प्रामाणिक निस्वार्थ राहा, प्रामाणिक राहा, खरे बोला, खरे बोला. तुला तर माहिती आहे, सत्यवादी हरिश्चंद्र राजांचा मला आशीर्वाद लाभलेला आहे. पण आज मी खोटं का बोलले माहिती का? कारण की सतत सतत आपण रडू नाही शकत रे आपल्या प्रेक्षकांसमोर. की आता बघ, महिनाभर मी नव्हते, त्यांनी एक्सेप्ट केलं.
गब्बस.
तुला माहिती का, माझा व्हिडिओ व्हायरल केला त्यांनी.
किती बडबड करते वहिनी.
अरे महिन्यानंतर व्हिडिओ टाकल्यानंतर पण त्यांनी तो एक्सेप्ट केला, त्यांनी तो पाहिला, त्यांनी त्याच्यावरती प्रेम दिलं. म्हणजे ती खरी माझी सिच्युएशन होती की खरंच मी महिना आईकडे गेलते.
बास वहिनी, बस.
त्रास होता.
चुकलं माझं, सॉरी, चुकलं माझं, चुकलं. गप बस.
म्हणून आता कालच मी खरी सिच्युएशन सांगितली, मनातलं सांगितलं, काही दुःख झालंय म्हणून आज आहे ना, आज मी खोटं बोलले खरंच.
शांत बस. आई शपथ वहिनी.
सॉरी, प्रत्येकाला मी कान धरून सॉरी बोलते.
वहिनी.
ॲक्च्युली मला व्हिडिओ करायचं होतं ना, असं घाम खूप येतो, त्याच्यामुळे मग फॅन बंद करावा लागतो.
गप्पस वहिनी. गब्बस. आई शपथ वहिनी, ते तर बघ दादाने कसला भारी हिरोईनचा फोटो आणलाय.
माझा फोटो आहे तो.
गप, तुझा फोटो नाही.
बरं जा.
कसला भारी फोटो आहे. माझ्या रूम मध्ये पण हा फोटो लावायला पाहिजे. थांब वहिनी, एक फोटो घेतोच ह्याचा.
असं वाटतं नाही फोकस झाला.
काय फोटो आहे वहिनीचा.
माझा फोटो येतो कळला,
तुझा नाही फोटो लगेच.
माझा फोटो येतो.
हे
जाऊन माझ्या सोशल मीडियावरती बघतो, माझा फोटो व्हायरल झालाय, व्हायरल.
काय मस्त साडी घातली हिरोईननी.
जाऊन बघ सोशल मीडियावरती.
वहिनी, दिराला मारायचं नसतं, कळलं का?
मग जाऊन माझ्या फेसबुकच्या पेजवरती जाऊन बघ, तो फोटो माझा व्हायरल झालाय.
Miss you. तो तुझा फोटो नाही.
असं वाटतं ना गळा दाबाव, गळा डोकं आउट करतो. बरं झालं गेला. हां, मला व्हिडिओ शूट करायचे होते.
वहिनी वहिनी वहिनी, आपली एक सेटिंग लावू ना फक्त त्या हिरोईनच्या फोटो सोबत. आपला असा गॉगलवर फोटो पाहिजे, असं खांद्यात हात टाकून दादाला काहीतरी सेटिंग करायला लावू प्लीज.
तुझा दादा आहे ना दादा, धूर आणि जाळ एक सोबतच काढेल, कळलं का? चल निघ.
वहिनी, मला पण त्या हिरोईनच्या गळ्यात हात टाकून फोटो काढायचा, मला नाही माहिती ती कोण असू शकते.
ते मीच आहे, मीच मीच मीच. ये ये, तुला फोटो पाहिजे ना? हां थांब, हां तुला फोटो पाहिजे ना?
गप बस. नाही नाही नाही, सॉरी सॉरी, ती तू नाही वहिनी.
थांब थांब.
हिरोईनला तरी सोड, तिच्यासोबत तरी का कंपॅरिझन करती?
आहेच मी.
आका मूड घालवला माझा तिच्यासोबत फोटो काढायचा.
जा चल निघ. आलाय मोठा शाणा. माझ्या बाळाला पण नाही उभं करू शकत मी, पण तरी पण काय करणार, धीर आहे ना म्हणून खपवून घेते. याचा अर्थ असा नाही की तो जे काही म्हणेल तेच होईल, अजिबात नाही. घर माझं, नवरा माझा, जे मला वाटेल तेच मी करेल, बास. बाकी इतर कोणाचं मी काही खपवून घेऊ शकत नाही. वा, नाही पेंट अंगठी तर चांगली दिली माझ्या आईने. खरंच माझ्या आईचं माझ्यावर खूप प्रेम आहे. परमेश्वरा माझ्या आईला सुखी ठेव रे, तिला त्रास नको देऊ. तिला त्रास झाला की आम्हाला पण त्रास होतो, त्यामुळे सुखी ठेव. काय करते, उद्या आहे संडे. हां, उद्या नाही, परवा संडे ना, संडेला नवऱ्याला लाडीगुडी लावते आणि परत आईकडे जाते. मस्तपैकी आईकडे जाणार आणि मस्तपैकी तूप रोटी खाऊन येणार.
वहिनी, आत्ता मी काय ऐकलं? हा, तू तुझ्या परत मम्मीकडे जाणार आहे?
मी कधी असं बोलले?
माझे कान खूप तीक्ष्ण आहे, कळलं का वहिनी? मी आत्ताच ऐकलंय.
तसं नाही रे, आता माझ्या इतकी आजारातून उठली ना, माझ्या आज म्हणजे दुखण्यातून माझी आई सुखरूप बाहेर पडली, तर आता मी तिची मुलगी, मीच तिची काळजी घेणार ना.
हा.
त्याच्यामुळे मी असा विचार केला होता की तुझ्या दादाला संडेला सुट्टी आहे ना, मग जावं आईकडे, थोडंसं तिच्यासोबत टाईम स्पेंड करावा, तिला खाऊ पिऊ घालावं आणि मग यावं घरी.
आणि काहीतरी तूप रोटीचं बोलत होती ना?
नाही का, तूप लावून पोळी करून देते ना खायला, तेच मला आठवण आली होती. मी म्हटलं खूप टेस्टी लागते आई.
असं सासूकडे जाताना कधी विचार नसतो तुझा? हा, सासूकडे जायल्यानंतर परत तोंड फुगून बसती आणि स्वतःच्या मम्मीकडे जाताना कसं करती? जसं की वर्षभर तुझ्या मम्मीला भेटले नाही. कधीतरी आमच्या मम्मीला पण जीव लावून बघ.
कधीतरी तुमच्या मम्मीला पण सांगायचं ना की सुनेवरती प्रेम करून बघ. हां, सतरा का जत्रा मला टवळी आणि मवळीच बोलत असते, विसरलास का?
अगं तू आहे चवळी म्हणून.
तसं माझी आई तसं नाही करत माझ्यासोबत, कळलं का? माझी आई माझ्यावरती प्रेमच करते, तशी तुमची आई नाही. शेवटी सावतर सासू ते सावतरच असते आणि सख्खी सासू ते सख्खीच असते. सख्खीच आहे पण सावतरपेक्षा कमी नाही आहे.
वहिनी, काय बोलली तू? खरं खरं सांग, आता काय बोलली तू? सावताराने काय बोलली?
नाही, मी म्हटलं ते सावंत काकू आहेत ना, सावंत काकू, त्यांच्या घरी ना पूजा आहे.
वहिनी, कधी पूजा आहे? जेवायला जाऊ ना, चल ना, लय भूक लागली मला.
याला घरात खायलाच भेटत नाही. पूजा आहे, ज्यावेळेस ते पूजा असतील ना त्यावेळेस ते आपल्याला सांगतील, मग जाऊया आपण. ठीक आहे.
सावंत काकूंची पोरगी काय सुगरण आहे ग, काय जेवण बनवते ती. हा, तिच्या भावाच्या बर्थडे पार्टीला तिने चिकनची बिर्याणी केली ती, काय सांगू तुला, असली भारी बिर्याणी मी कुणीची खाल्लीच नाही, माझ्या मम्मीची पण नाही खाल्ली. बरं वहिनी, एक प्रॉब्लेम झाला. मला दवाखान्यात नाही, मला सगळं घर लाल लाल दिसतंय, तू पण लाल लाल दिसते. मला लय टेन्शन आल्या वहिनी. मी कधी कुणाचं पाप नाही केलं, पण आता असं काय होतंय?
ह्याला खरं सांगू का की खोटं सांगू? याने घातलं लाल गॉगल, त्याच्यामुळे याला घर दिसते लाल. जाऊ दे, मला काय करायचं, मी सांगतच नाही, तशीच घाबरते. अरे तुला डोळे आले असतील, डोळे आले ना मग अख्खं घर लाल दिसतं.
वहिनी असं नको बोलू.
शप्पथ. आता तू काही कर, माझ्यापासून लांब राहा, कारण की डोळे आल्यानंतर नाही ना लेडीच्या जवळ जायचं नसतं. लेडीच्या जवळ गेला ना की डोळे आहेत ना, जे आपले दोन डोळे असतात त्याच्यावरती दोन डोळे येतात, आणि जर लेडीची सावली ज्याला डोळे आले त्याच्यावर पडली ना की त्याला 10 डोळे येतात. त्याच्यामुळे ना तू माझ्यापाशी येऊच नको.
तुला काही लागलं वगैरे ना, तू लांबनच आवाज दे, तू लांबनं आवाज दे, मी तुला सगळ्या गोष्टी आणून देते. ठीक आहे, तुझी खूप काळजी घेते. जा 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 बाळा, जा. नको रडू, नको रडू, जा.
देवा, असं का केलं?
ओव्हर ॲक्टिंग सुरू करते. देवा, असं का केलं? आता ह्याला असं घाबरून ठेवते. आलाय मोठा शहाणा लाल गॉगल लावून आणि मला अख्खं घर लाल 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 दिसते. हां, तसं लाल घराचे पडदे लाल आहे आणि त्यात त्यांनी लाल गॉगल लावले. गावाचे येडे ते येडेच असतात, शहरात आले तरी सुधरत नाही. त्यातूनच हा एक आमचा नमुना आहे. शहरात आलाय परंतु वेडा ते वेडाच आहे. ह्याला काही सुधारण्याचं नाव नाही आणि गाव नाही. जाऊ दे, मला काय करायचं आहे. माझं राहिला व्हिडिओ. जाऊन दे. इंस्टाग्रामला आज मस्तपैकी रील्स पोस्ट करणार आहे मी, मस्तपैकी मराठी गाण्यावरती रील्स. हां, असा नटापटा करून रील्स करण्यात किती मजा येते हे कोणाला काय कळणार आहे. घरातली कामं करावी लागतात ते वेगळं, असे नमुने घरातले झेलावे लागतात ते वेगळं, आणि त्यातून वेळ काढून मग रील्स आणि व्हिडिओ करावे लागतात ते वेगळं. कोणाला कळणार आहे आमचं दुःख? कोणालाच नाही कळू शकत. ठीक आहे, जाऊ दे. मी ठरवलं, मी दुःखी नाही राहणार. मस्तपैकी लाईफ एन्जॉय करायची. लाईफ ही एकदाच आहे, त्यामुळे तिला एन्जॉय करायलाच पाहिजे. So be happy, be happy, don't cry, don't cry असं म्हणायचं आणि आयुष्य मस्तपैकी जगायचं. ला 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 ला.